काँग्रेसचे एकनिष्ठ आमदार pn patil यांच्या निधनानंतर आणि लोकसभेच्या निकालानंतर आगामी विधानसभा निवडणुकीत karveer विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे प्रतिनिधित्व कोण करणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. लोकसभा निवडणुकीत दिवंगत आमदार pn patil यांच्या प्रचारामुळे शाहू महाराज छत्रपती सर्वाधिक मताधिक्य दिल्याने विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून दावेदार कोण असणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे. दिवंगत आमदार pn patil यांचे राजकीय वारसदार त्यांचे पुत्र राहुल की राजेश असणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. शिवसेना माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या विरोधात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil यांना तडीसतोड समजले जाते. त्यांना मिळणारी सहानुभूती, संपर्क, राजकीय अनुभव आणि मतदारसंघात वाढलेले काँग्रेसचे प्राबल्य पाहता पीएन यांचे वारस म्हणून राहुल यांना पसंती मिळण्याची शक्यता आहे. आमदार pn patil यांनी दोन वेळा karveer विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. 2014 आणि 2019 माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रतिनिधित्व केले. पाटील आणि नरके यांची karveer विधानसभा मतदारसंघात चांगलीच मोठ आहे. दोघांनीही मतदारसंघातील कार्यकर्ते बांधून ठेवले आहेत. अशा परिस्थितीत करवीरमधून मिळालेले मताधिक्य हे आगामी विधानसभा निवडणुकीत पाटील गटाला पूरक आहे. शिवाय पाटील गटाच्या मागे सहानुभूती देखील आहे. खासदार शाहू महाराज आणि दिवंगत आमदार pn patil यांचे मैत्रीपूर्ण घनिष्ठ संबंध होते. याच मैत्रीत्वातून शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ karveer विधानसभा मतदारसंघात रान उठवले. पण काही दिवसांनी आमदार pn patil यांचं निधन झालं. लोकसभेचा निकाल झाल्यानंतर karveer विधानसभा मतदारसंघातून जवळपास 71,000चे मताधिक्य pn patil यांनी दिले. शाहू महाराज यांच्या विजयात pn patil यांचा सिंहाचा वाटा आहे. आमदार pn patil यांच्यासोबत त्यांचे पुत्र राहुल व राजेश आघाडीवर होते. राहुल यांना राजकीय क्षेत्राचा अनुभव आहे. पाटील यांच्यानंतर त्यांचा राजकीय वारसदार कोण ठरणार याबाबत चर्चा सुरू आहेत. विधानसभेला नरके यांच्या विरोधात कोण उतरणार याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. राहुल की राजेश यापैकी कोण आगामी विधानसभा लढवणार याविषयी उत्सुकता आहे. राहुल हे परिते जिल्हा परिषद गटातून विजयी झाले होते. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही काही काळ काम केले आहे. पीएन यांनी सुरू केलेल्या राजीव सुतगिरणीचे ते अध्यक्ष आहेत. पीएन यांच्या एवढी नसली तरी काही प्रमाणात मतदारसंघात राहुल यांच्याविषयीही सहानुभूती आहे. राजकीय अनुभवही पाठीशी आहे. त्यामुळे राहुल हेच पीएन यांचे राजकीय वारसदार म्हणून पुढे येण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात राजकीय वारसदार ठरण्याची शक्यता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.